जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये 20 पदाधिकाऱ्यांचा भाजपला राम राम. नगरसेवक पदाची उमेदवारी न मिळाल्याने राष्ट्रवादी, rashtravadi ajitpawar गट, शिवसेना व अपक्ष उमेदवारी केली दाखल. वर्धा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक असून प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र दिसून येते. या नगर परिषदेमध्ये 20 प्रभागातून 40 nagarsevak या नगर परिषदेमध्ये निवडून द्यायचे आहे. सर्वात पक्षांकडून प्रचार शिगेला पोहोचलेला असून उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे. यावेळीची निवडणूक सर्व पक्षात झालेल्या बंडखोरीमुळे गाजत असून या सत्ताधारी असलेल्या वर्धा शहरातील 20 प्रभागातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी बंडखोरी करून rashtravadi ajitpawar गट, शिवसेना, अपक्ष अशी उमेदवारी दाखल करून भाजप पक्षाच्या उमेदवारांसमोर आव्हान उभी केल्यानं निवडणुकीमध्ये चुरस वाढलेली आहे. यात प्रदीप ठाकरे, श्वेता पाठक, शीतल डोंगरे, वैभव तिजारे, सुरेश पट्टेवार, रेणुका आडे, सुरेश आहुजा, सुमित्रा कोपरे, रेखा मनशानी, मोहन सिंग ठाकूर, सोनाली मांगलेकर, पंकज भुसे, कविता जोशी, सचिन पारधे, दीपक होलघरे, तुषार उपाध्ये, कविता भुतडा, रंजना पट्टेवार या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी करून दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी दाखल केल्यानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्यही नसलेल्या 14 उमेदवारांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दिल्याने भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर दिसून येत असून ही नाराजी कोणाच्या पथ्यावर पडते याकडे वर्धा शहरवासियांचं लक्ष लागलंय. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.